नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात नवीन नियमावली जाहीर अथवा होणार मोठी कारवाई. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. शासकीय कार्यालयात वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांचे वाढदिवस साजरे करणे, त्यांचे फोटो काढणे, रील्स बनवणे आणि आपली सोशल इमेज तयार करण्याचे प्रकार सध्या सर्रास वाढताना दिसत आहेत. मित्रांनो, तालुका, जिल्हा स्तरावर महसूल, पोलीस, वन विभाग, नगर विकास विभागातील विविध संस्था आणि कार्यालयातील अधिकाऱ्यांचे वाढदिवस साजरे करून अधिकाऱ्यांसोबत आपले संबंध चांगले असल्याचे भासवून सामाजिक प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न कनिष्ठ कर्मचारी किंवा नागरिकांकडून करण्यात येतो. सरकारने आता त्या संदर्भात एक नवीन परिपत्रक जारी केलेले आहे. विभागाचे अधिकारी वा कर्मचारी हे शासकीय कार्यालयात व कार्यालयीन वेळेत आपले वैयक्तिक समारंभ, उदाहरणार्थ वाढदिवस साजरा करत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. परिणामी कार्यालयीन कामाचा वेळ वाया जाऊन कार्यालयात कामानिमित्त आलेल्या अभ्यागत नागरिक यांना त्यांच्या कामासाठी तिष्ठीत राहावे लागते. वैयक्तिक समारंभ साजरे करण्याची बाब महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 नुसार उचित नाही. शासन परिपत्रकाद्वारे पुढील निर्देश दिले आहेत. जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख पुणे यांचे कार्यालय तसेच अधीनस्थ सर्व कार्यालयात यापुढे कोणतेही वैयक्तिक समारंभ शासकीय कार्यालयात कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत साजरे केल्याचे आढळल्यास संबंधितांवर कारवाई करण्यात येईल. सरकारी कार्यालयात यापूर्वी अलीकडील विभागाचे अधिकारी वा कर्मचारी यांनी वाढदिवस किंवा इतर वैयक्तिक समारंभ कार्यालयात व कार्यालयीन वेळेत साजरे केले असल्याची बाब निदर्शनास आल्यास त्या अधिकारी कर्मचारी यांना त्यांचे नियंत्रक अधिकारी यांनी तात्काळ समज द्यावी. कोणत्याही परिस्थितीत अशा अनुचित बाबी यापुढे घडणार नाहीत याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.